सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस तालुक्यातलं markadwadi नावाचं गाव गेल्या काही दिवसांपासून बरंच गाजतंय. या गावात गावकऱ्यांनी मतपत्रिकेवर मतदान घेण्याची प्रक्रिया सुरू केली होती. त्यांनी मतपत्रिका सुद्धा छापल्या होत्या, पण प्रशासनानं इथं जमावबंदी आदेश लागू केला. इथल्या मतदानाला विरोध केला आणि शेवटी आज मतपत्रिकेवरचं हे मतदान रद्द करण्यात आलं. प्रशासनानं एवढी ताठर भूमिका का बरं घेतली आणि उत्तम जानकर या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आल्यावर सुद्धा त्यांनी फेरमतदानाची मागणी का बरं केली, याच विषयावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. आपल्याला वाटतो तेवढा हा विषय खरं तर सोपा नाहीये. आम्ही खूप खोलात जाऊन या विषयाची माहिती काढली आहे आणि ती तुमच्या समोर आज सादर करतोय. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्याच पाठिंब्याच्या जोरावर अवघ्या काही महिन्यातच आम्ही अठरा हजारांचा टप्पा पार केलाय आणि त्यासाठी तुमचे मनापासून आभार. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आम्ही थेट मारकडवाडीतल्या लोकांशी बोलूनच हा रिपोर्ट केलाय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. markadwadi सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस vidhansabha मतदारसंघातलं एक गाव, तसं आडवळणीचंच गाव. कोणत्याही मुख्य मार्गावर हे काही पडत नाही. पंढरपूरवरून अकलूजकडे जाताना हे आपल्याला गाव लागतं. सोलापूरपासून साधारणतः शंभर किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. मोहिते पाटलांच्या कार्यक्षेत्रातलं गाव असल्यामुळं परिसरातले ऊस उत्पादक शेतकरी मोहिते पाटलांच्या कारखान्याला ऊस विकतात आणि त्यामुळे गावाच्या राजकारणावर विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबाचं वर्चस्व. हे गाव देशाला माहीत झालं ते एका वेगळ्याच कारणानं. ईव्हीएम वर आक्षेप घेत माळशिरस मतदारसंघातल्या या गावानं बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची परवानगी प्रशासनाकडे मागितली होती आणि प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. त्यामुळे प्रशासनानं दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान गावात जमावबंदीचा आदेश लागू केला. पोलिसांनी गावातल्या वीस पंचवीस कार्यकर्त्यांना नोटिसा सुद्धा पाठवल्या. इथे जमावबंदी आदेश सुद्धा लागू करण्यात आला. शेवटी प्रशासनाच्या दबावामुळे गावकऱ्यांना या गावातलं मतदान रद्द करावं लागलं. ही झाली बातमी. आता आपण पाहू की नेमका याच गावातल्या नागरिकांनी ही मागणी का बरं केली आणि ज्यांनी मागणी केली ते विजयी उमेदवाराचे समर्थक आहेत. पराभूत उमेदवारांनी जर ही मागणी केली असती तर एक वेळेस आपण समजूही शकलो असतो. हे नेमकं काय प्रकरण आहे ते आपण आधी पाहूया आणि मग आतल्या राजकारणात शिरूया. माळशिरस vidhansabha मतदारसंघातून शरद पवार गटाचे उत्तम जानकर हे विजयी झाले. त्यांनी भाजपच्या राम सातपुते यांचा पराभव केला. markadwadi गावातून जानकर यांना आठशे त्रेचाळीस तर राम सातपुते यांना एक हजार तीन मतं मिळाली. सातपुते यांना या गावातून एकशे पासष्ट मतांची आघाडी मिळाली. आता विजयी उमेदवाराला या गावातून कमी मतदान पडल्यामुळे त्यांनी ईव्हीएम वर आणि एकूणच या प्रक्रियेवर शंका उपस्थित केली.
उत्तम जानकरांनी या गावात एक बैठक घेतली आणि आपल्या समर्थकांना याबाबत विचारलं तर सगळेच म्हणाले की त्यांनी जानकरांनाच मतदान केलंय. नव्वद टक्के गाव आपल्याच मागे असून सुद्धा असं कसं बरं झालं असा प्रश्न त्यांना पडला. मग कार्यकर्त्यांनी फेर मतदानाची मागणी केली आणि उत्तम जानकरांनी सुद्धा ती उचलून धरली आणि त्यानुसार आज म्हणजेच मंगळवारी हे मतदान होणार होतं. पण प्रशासनाच्या दबावामुळे त्यांना हे मतदान रद्द करावं लागलं. त्याआधी काय राजकारण झालं ते तर मी तुम्हाला आधीच सांगितलंय. आता आपण पाहूयात की या मागचं राजकारण काय होतं. उत्तम जानकर हे धनगरांचे नेते, त्यांचा महादेव जानकरांशी अर्थार्थी संबंध नाही हे आधी लक्षात घ्या. केवळ नामसाधर्म्य आहे, पण हे उत्तम जानकर सुद्धा धनगरांचेच नेते. माळशिरस मतदारसंघात धनगर आणि माळी समाजाचा प्रभाव आहे आणि याच दोन समाजांच्या जोरावर विजयसिंह मोहिते पाटलांनी राजकारण केलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील घराण्याच्या विरोधात भूमिका घेऊन उत्तम जानकर मोठे झाले. त्यांना मोठं करण्यास शरद पवारांचा हा मोठा हात आहे. विजयसिंह मोहिते पाटलांच्या राजकारणावर अंकुश ठेवण्यासाठी शरद पवारांनी जानकरांना रसद पुरवली आणि त्यांना मोठं केलं. राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाल्यावर जानकर अर्थातच शरद पवारांच्या बाजूने गेले आणि नंतर पवारांनी राजकारणात स्वार्थ महत्वाचा असतो या त्यांच्या धर्मानुसार मोहिते पाटील कुटुंबाला जवळ केलं आणि त्यामुळे साहजिकच आहे की जानकरांनी सुद्धा मोहिते पाटलांच्या विरोधातली भूमिका बदलली आणि तेही मोहिते पाटलांचे समर्थक झाले. vidhansabha निवडणुकीत याच जानकरांनी तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते निवडून सुद्धा आले. भाजपच्या राम सातपुतेंचा पराभव झाला. आता ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळेच mahayuti चा विजय झाला असं शरद पवारांचं सुद्धा ठाम मत पडल्यामुळे पवारांच्या भूमिकेला बळ देण्यासाठी जानकरांनी मारकडवाडीची निवड केली आणि तिथल्या काही कार्यकर्त्यांना हाताशी धरून फेर मतदानाची मागणी सुद्धा केली. माध्यमांमध्ये मात्र मारकडवाडीच्या ग्रामस्थांचा उल्लेख येतो. ग्रामस्थ म्हणजे सगळं गाव नाही. विजयी उमेदवाराचे समर्थक असल्यामुळे इतर गावकरी फारसं या मुद्द्यावर बोलत नाहीत. समर्थकांनी आपल्या आमदाराला खुश करण्यासाठी सांगितलं की त्यांनी सगळ्यांनीच उत्तम जानकरांनाच मतदान केलं. आता मला तुम्हीच सांगा, कोणता कार्यकर्ता आपल्या नेत्याला स्वतःहून सांगणार आहे की मी आम्ही तुम्हाला मतदान केलं नाही? बरं, मतांचा फरक किती आहे तर फक्त एकशे त्रेसष्ट मतांचा. ही लीड मिळून सुद्धा भाजपचा उमेदवार पडलाय आणि तरीही मागणी केली जाते. गंमतच आहे. आता बॅलेट पेपरवर मतदान झाल्यावर राम सातपुतेंना मतं कमी पडणार आणि जानकरांना जास्त पडणार हे साहजिकच होतं. म्हणजे जानकरांची भूमिका आणि शरद पवारांची भूमिका याला बळ मिळालं असतं, पण तसं काही झालं नाही. प्रशासनाला कारवाईचा बडगा उचलावा लागला. कारण काय तर निवडणूक ही लोकशाही प्रक्रिया आहे. उद्या कोणीही उठेल आणि अशी मागणी करेल, याला कायद्याचा काही आधार असेल का? संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत पार पाडली जाते. सोलापूरचे सुपुत्र आणि ज्येष्ठ पत्रकार राजा माने याबद्दल म्हणतात की ईव्हीएम विरोधातली ही तांत्रिक आणि कायदेशीर लढाई आहे. कोणीही नेता उठेल आणि फेर मतदानाची मागणी करेल, याला घटनात्मक चौकट नसल्यामुळं समाजमन दुखावेल आणि असं केलं जाऊ नये. कायदेशीर मार्गाने यातून तोडगा काढणं हेच योग्य ठरेल आणि त्यासाठी टोकाची भूमिका वातावरण बिघडू नये याची सगळ्यांनी जबाबदारी घ्यावी असं वाटतं.
प्रशासनाला कायद्याची अंमलबजावणी करावी लागते, प्रसंगी बडगाही उगारावा लागतो. जर विद्यापीठात जीएसची निवडणूक झाली आणि विद्यापीठातल्या एका गटाने पुन्हा मतदान घेतलं आणि त्याच्याच आधारावर आमचा उमेदवार जिंकला असा दावा केला तर चालेल का? फेर मतदानात आपला मुद्दा कसा खरा एवढंच सिद्ध करायचं असतं. या मतदानाला कायद्याच्या दृष्टीनं शून्य किंमत असते आणि त्यामुळेच जनताही त्याला गांभीर्याने घेणार नाही आणि वेगळा विचार करून मतदान करू शकतात. पण मुळात अशा प्रकारचं मतदान जर झालं तर उद्या देशातला प्रत्येक हरलेला उमेदवार अशा प्रकारची समांतर मतदान यंत्रणा राबवण्याची भीती आहे आणि म्हणूनच प्रशासनाने ही अवैध प्रक्रिया हाणून पाडली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेरमोजणीची तरतूद निवडणूक आयोगाने करून दिली आहे आणि त्याचा वापर न करता समांतर यंत्रणा उभी करण्याचा उत्तम जानकरांचा प्रयत्न हा घटनाविरोधी आणि लोकशाही विरोधीच होता असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारची समांतर व्यवस्था देशासाठी फायद्याची ठरेल का? जानकर निवडून आल्यानंतर सुद्धा फेरमतदान करून ते कोणता मुद्दा साध्य करू इच्छितात आणि त्यामुळे कोणाला खुश करू इच्छितात? कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि कृपया त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.